श्रवण. श्रवण म्हणजे ऐकणे. ही एक साधना आहे. या साधनेमधून आपण प्रत्येक गोष्ट आत्मसात करू शकतो. जसं की चांगलं श्रवण केलं, चांगलं ऐकलं तर आपल्या शरीराला, आपल्या मनाला त्याचा चांगला उपयोग होईल. पण जर वाईट श्रवण केलं, वाईट ऐकलं तर तसंच आपण आत्मसात करू. एका वाक्यात सांगायचं जर उदाहरण द्यायचं झालं तर जसं दुधाच्या भांड्यामध्ये आपण दुधाव्यतिरिक्त दुसरी कुठली भाजीची फोडणी पडली किंवा आधी फोडणी दिलेलं असेल त्यामध्ये दूध ठेवलं किंवा त्याच्यामध्ये मिठाचा छोटासा खडा जरी पडला तरीही ते दूध फाटतं किंवा नासतं आपण म्हणतो. सेम तसंच आहे की या कानामधून आपण जर चुकीच्या गोष्टी ऐकल्या तर त्याचा शरीरावर, मनावर परिणाम हा वाईट होणारच आहे. त्यामुळे श्रवण हे चांगलं करा, चांगलं ऐका. त्यामुळे चांगलं ऐकल्यामुळे चांगलं बोलणं आपल्याला आत्मसात होईल. जर वाईट ऐकलं तर तेच आपल्या तोंडून निघणार आहे. आणि ही गोष्ट लांब नाहीये, तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर खरोखर श्रवण जे करतात चांगलं, त्यांच्या तोंडून, त्या मुखातून खरोखर चांगलं निघतं. त्यामुळे चांगलं ऐका, चांगलं बोला. हा मुद्दा जरी छोटा असला तरी सगळ्यांना सांगणं खूप महत्त्वाचं मला वाटतं.